जय शिवराय सर्वांना. तर कसे आहात आपण सर्व? आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जीवलगांनो, मला तुमच्याशी आज एक अनुभव शेअर करायचा आहे. या कित्येक दिवसात आपण आपलं बालपण आठवलं का हो? आपल्या बालपणीच्या आठवणी, आपले बालपणीचे सवंगडी, आपले खेळ, आपण खेळत असलेले खेळ, आपला अनुभव, आपल्याकडचं वातावरण, आपली आजी आजोबा, आपले सोन्यासारखे ते जुने दिवस कोठे हरवले? हे आधीचे जुने दिवस काही कळतच नाही. का कळेना, बघता बघताच कुठे हरवले आपले बालपण? मदमस्त झोक्यासारखे वावरणारे आपण सर्व आता कोठे हरवलो? ऊन, पाऊस, थंडीची पर्वा न करता खेळता खेळता रमून थकणारे, थकून उठणारे आपण पराक्रमी योद्धे होतो ना? मग आता का उदासीन झालोत? बालपणीच्या आठवणी आताही हृदयाच्या एका कप्प्यात जपून आहेत, परंतु काय करणार, आठवून आपण आठवणीच्या कप्प्यात शिरू शकतो, परंतु आठवणीत परत रमून खेळू शकत नाही, परत त्या वातावरणात जाऊ शकत नाही. हरवलेले सवंगडी, हरवलेले दिवस, ढगाळ गेलेली आजी, ढगाळ गेलेले लोकं, आपण त्यांना आठवू शकतो, परंतु आज त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही, याची थोडीशी खंत आहे. पण मला हवं आहे माझे बालपण आणि बालपणीचे कोवळे हसता रडता खेळता बागडणारे सोबती आणि सोबतीन. मला हवी आहे ती ओरडाओरड जी आई आपल्यावर करायची. मला हवी आहे माझी आजी जी माझ्यावर ओरडा करायची की जेवण करून घेस, तू हे नाही केलं, तू ते नाही केलंस, दिवसभर हिंडतेस, अभ्यास करत नाही का, थांब तुझ्या आईला नाव सांगते. अशी आजी हवी आहे मला. मला आईचा ओरडा हवा आहे, बाबांचा ओरडा हवा आहे आणि पुन्हा रमायचं आहे. ते दिवस कुठून परत आणायचे कळत नाही. कधी कधी वाटतं लहानपणी किती धाडसी होतो आपण, स्वतःवर किती निसंशय विश्वास करायचो, सगळ्यांना घेऊन चालायचो, आपल्यात एक चालता फिरता नेता होता. बालपण म्हणजे काय ना, नाविन्याची, कल्पनेची आणि पराक्रमाची शाळा जणू, जी शाळा आज कुठेच भरली जात नाही. आज या क्षणाला देवाने मला विचारलं ना की काय हवं आहे, तर मी म्हणेल, देवा मला माझं बालपण परत दे, जिथे मी बिनधास्त वावरायची, आनंदाने जगायची, निर्धास्त होती, असं बालपण मला देवा परत दे, जिथे देवा तुझं नाव घेताच सगळी भीती क्षणात गायब व्हायची आणि कसलीच भीती नसायची. हो देवा, मला हवं आहे माझं बालपण परत.